नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. स्वयंपाक चालू आहे माझा. डाळ टाकली आहे शिजाय, डाळ भात भाकरी आणि भाजी करायची आहे. आणि इकडं कसा चाललाय छकरा नकरा चाललाय. थांबा थांबा एकच मिनिट. अनुष्काने तिला साडी नेसवली आहे. अनुष्काने तिला साडी नेसवली. दात पडक्या पुरीला आणि डोकंही नाही विचारलं.
माग फिरकी माग.
हं? भूक निघले. इकडे बघ बाळा, इकडे बघ. छान चाललंय आवरायचं त्यांचं. का म्हणून नेसवते अनुष्का असंच?
असं बघायला.
मी करते मेकअप.
मेकअप नाही करायचा, मेकअपची नाही काय गरज. आधीपासूनच पांढरी.
डोकं तरी विचार की लेकराचं ग. इकडे दाखव एकदा, असं कर की.
काय नाही. डान्स कर एकदा, डान्स करून दाखव.
कशा?
मग कसं डान्स करत होती तू?
<laughs> एक नंबर.
कर कुठला कुठला बी कर. हा
कर ना.
एक नंबर तुझे कंबर हाय चालू शिकी शिकी तुझे ते पाहिजे ते घेऊन ते घेऊन.
<laughs> लाजते जरा ती. असू दे. सकाळी मी सोफ्याला ह्या त्या उशा मागवल्या, ह्यांना नाही आवडल्या पण छान वाटतात इथं. अजून अशाच येलो कलरच्या मागवल्या दोन. आता त्या केव्हा येतात काय माहिती. आणि म्हणजे आधी हे असे कवर मागवले. आणि अनुष्का कुठं गेले तर आपण मागवलेलं तर उशांचा सेट, अशा 5 सुट्ट्या उशा मागवल्या.
पिलो कुशन.
काढ की.
मम्मी, मी माझ्या आहे ना पालखी, मी माझ्या पालखी दिवशी भेट घालणार आहे.
ह्या अशा 5 उशा मागवल्या आणि कवर. बर हां अशा. तर आता ह्या 2-3 पण कवर मागवायचे.
फोटो काढ की माझा इथं इथं फोटो काढ, इथं काढ, ये.
फोटो काढ वय.
इकडे इथं काढ माझा फोटो.
तिथं कुठं?
तिथं चांगलं दिसत. मग इथं काढ फोटो माझा.
अरे देवा, अंधारात जाऊन उभं राहिले नाही तर काढ माझा फोटो. हां पोच दी पोच. दात पडल्या दाखव एकदा. आहे यस कर की.
ना.
हां काढला. अजून काय काय फरमाईश अजून?
काय तुला एक दाखव.
किती वर्षाची साडी आहे माहिती आहे का ही? 2013 मधली साडी आहे ही. मला पहिल्या मकर संक्रांत असते का, मकर संक्रांतीला पहिल्यांदा मला.
होय काहीतरी.
हो
मी कारण किती मध्ये झालेली माहितीये का?
हां हां, मग त्याच वेळेस मला ही साडी घेतलेली आहे.
2013 मध्ये. काय म्हणते पहिल्या मकर संक्रांतीला.
हो, पहिल्या मकर संक्रांतीला.
म्हणजे गणपतीला.
आणि तुझं लग्न 2011 मध्ये झालंय.
2012 मध्ये झाले येडे. दोन म्हणजे पहिल्याच महिन्यात झाले, जानेवारीमध्ये. 29 जानेवारीला झालं लग्न आणि मग पार वर्षाने पहिली मकर संक्रांत आली, तेव्हा मला ही साडी घेतली होती. जे 2013 मधली साडी आहे, आता 2025 आहे.
हे बघ की किती सुंदर आहे.
ही उशी मला आवडली.
त्यावेळी लय ट्रेंडला होती. तू इकडे आहे ना अशी, इकडे की अशी.
काय होती?
मला पण लय खूप आवडते म्हणून मी जपून ठेवली होती. जास्त कलर उडाला आहे त्याचा, पण असा डाळिंबी कलर होता डार्क.
मी माझ्या पालखी दिवशी घालणार आहे.
बरं, ब्लाऊज पण आहे त्याच्यावरचा.
कुठे मला बसत. मी माझा ब्लाऊज घातलाय.
माझ्याकडं बऱ्याच अशा जुन्या साड्या आहेत. अनुष्काला आमच्या लय वेळ आहे कपाट आवरायचं. दाखव खुलून कसं आवरले. आज पप्पांचं आवरलं, आज पप्पांचं व्यवस्थित ठेवलं सगळं.
आणि आज मम्मीचं कपाट बघा.
पडदे लावून घ्यायचे ते इथं.
मम्मीचं कपाट बघा आमच्या.
माझं असं ते विस्कटलेलंच असतं.
तिने आवरून ठेवलंय, पण ते साड्या त्याच्यामुळे रंगी बिरंगी होते.
मी तर आता विस्कटली साडी घेतो मी.
तूच ना? हां, हे दाखव.
नाही.
हे पण असं जरा हे झाले, असू द्या तरी आवडते सारखं ते.
आमच्या घरात सगळ्यात जास्त मान मला माझे कपडे देतात.
<laughs> का?
दरवाजा उघडला की ती डायरेक्ट माझ्या पायातच पडतात.
<laughs> म्हणून नीट आवरून ठेवते का सारखी?
मीच तुला
डाळ माझी खाली लागायला आली. चाललाय स्वयंपाक. आज ह्यांना यायला जरा उशीर होईल, म्हणजे लेट होईल.
मम्मी.
10-11पर्यंत येतो म्हणले तर इथं.
काढती.
खूप गरमी आहे, इतकी गरमी वाढली की नाही, दिवसभर इतकं ऊन आणि संध्याकाळी गरमी. मस्त वाटतंय बाहेर, पण इतकं मच्छर चावतात की विचारायचं काम नाही, लय मच्छर चावतात. बाहेरची लाईट एक बंदच ठेवावं लागते, तर मग घरातल्या लाईटी चालतात. असे जरा लाईट जरा ही लागते, डीम लागते.